जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आजच्या या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आंबेडकरवाद म्हणजे नेमकं काय. चला तर व्हिडिओला सुरू करूया. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारच्या व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, आंबेडकरवाद आंबेडकरवाद हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर किंवा सिद्धांतावर आधारित एक भारतीय तत्वज्ञान किंवा विचार प्रणाली आहे. आंबेडकरवाद हे एक राजकीय, सामाजिक, धार्मिक तसेच राष्ट्रवादी तत्वज्ञान आहे. आंबेडकरवादाचे सर्वात प्रमुख तत्व म्हणजे समानता आहे आणि ही विचार प्रणाली क्रांतिकारी, मानवतावादी व विज्ञानवादी असून भारत देशासह जगभरातील अनेक लोकांवर त्याचा प्रभाव आहे, ज्यात शोषित पीडित लोक, शेतकरी, श्रमिक, महिलाधिकारी, राजकारणी, सामाजिक कार्यकर्ते, दलित व बौद्ध चळवळीतील कार्यकर्ते यांचा समावेश होतो. भारताच्या दलित समाज व धर्मांतरित बौद्ध समाज यांच्यावर या विचारधारेचा सर्वाधिक प्रभाव असून ते या विचारधारेचा प्रसार व प्रचार करण्याचे कार्य देखील करत असतात. जाती निर्मूलनासाठी आंबेडकरवाद तत्व प्रणाली वापरली जाते. आंबेडकरवाद ही एक मानवाच्या मन, विचार आणि वृत्तीमधील परिवर्तनाची जननी असल्याचे मानले जाते. आंबेडकरवादाला अनुसरणाऱ्यांना आंबेडकरवादी किंवा आंबेडकरी असेही म्हणतात. समता, स्वातंत्र्य, बंधुभाव, न्याय, धम्म, लोकशाही, महिलाधिकार, अहिंसा, सत्य, मानवता, विज्ञानवाद, संविधान ही आंबेडकरवादांची तत्वे आहेत. आंबेडकरवादाचा भारतीय समाजावरील प्रभाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भारतीय समाज जीवनावर खूप प्रभाव पडलेला आहे. भारत देशातील लोकसंख्येच्या तिसऱ्याहून अधिक हिस्सा म्हणजेच एक तृतीयांश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रभावित झालेला आहे. बाबासाहेबांचे कोट्यावधी अनुयायी आहेत. बाबासाहेब हे देशातील शोषित, पीडित, गरीब, दबलेल्या पिचलेल्या लोकांचे उद्धारक होते. भारत देशातील विशेषतः पंच्याऐंशी टक्के मागास जनतेकरिता बाबासाहेबांनी कार्य केले आहे. त्यांच्या हक्कांसाठी लढून त्यांना त्यांचे हक्क मिळवून दिलेले आहेत. उर्वरित पंधरा टक्के जनता ही अतिश्रीमंत व सत्ताधारी आहे. आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.